हरिओम.
हरिओम.
नमस्कार.
नमस्कार.
योगविद्या योगासन वर्ग या क्लासमध्ये आपण वेगवेगळे आपल्याला लेक्चर दिले जातात आरोग्याविषयी. तर त्यात महत्त्वाचं लेक्चर म्हणजे आहाराविषयी लेक्चर दिलं जातं. तर या आहारामध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टीचं पालन करायचं, तर त्याचं एक आपण पॅकेज तयार केलं होतं की बाबा 90 दिवसामध्ये आपल्याला आहारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी वर्ज करून आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला वजन कमी करणे, त्याचबरोबर पूर्ण फिटनेस, नुसतं वजन कमी करणे हा उद्देश न ठेवून की संपूर्ण फिटनेस आपल्याला लाभावा या दृष्टिकोनातून आज आपण श्रीयुत डॉक्टर चंद्रकांत जगदाळे यांची आपण मुलाखत घेणार आहोत. तर सर, आपलं नाव सांगा प्रथम.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रकांत बापूसाहेब जगदाळे, योग विद्या संवर्गाचा गेली 4 वर्षापासून साधक आहे.
आता याच्यामध्ये आपण एक 90 दिवसाचं पॅकेज राबवलं होतं, तर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही वर्ज्य केलेल्या आहेत? 5 गोष्टी आपण प्रमुख सांगितल्या, त्या 5 गोष्टी सांगा की कोणत्या 5 गोष्टी तुम्ही वर्ज्य केलेल्या आहेत.
प्रथमतः साखर, त्यानंतर मैद्याचे पदार्थ जसं की बिस्किट आणि इतर बेकरी प्रोडक्ट्स, त्यानंतर गव्हाचा वापर कमी केलेला, त्यानंतर जे तेल आहे ते घाणीचं तेल म्हणजे रिफाईंड प्रोसेस तेल न वापरता घाणीचं तेल वापरायचं. आणि चौथं म्हणजे मीठ, मिठाचा वापर झाला पण काही प्रमाणात सेंदेलोन आणि मीठ असं 5 पदार्थ बदलले होते आहारामध्ये.
त्याच्या पहिला पदार्थ गहू, गहू पूर्ण वर्ज्य केला का?
गहू साधारण 70% ज्वारी, 30% गहू या प्रमाणात.
दुधाचा वापर कसा केला? दूध पूर्ण बंद केलं.
दूध पूर्ण बंद,
साखर जे आपण रिफाईंड म्हणतो ती साखर पूर्ण तुम्ही 3 महिने वर्ज्य केली का?
3 महिने बंद साखर, मिठाया,
केली. मिठायावर. त्यानंतर तेल जे वापरलं आपण ते घाण्याचं तेल वापरलं.
घाणीचं तेल
मिठाचा समुद्र मीठचा वापर केला का?
50-50% साधारण.
50-50%. त्यानंतर डेली आपला एक तासाचा व्यायाम आपला योगाच्या दृष्टीने चालू आहे. आता हे पदार्थ बंद केल्यानंतर तुमच्या वजनामध्ये काही फरक पडला का?
वजनामध्ये सर्वसाधारण पहिल्या 1.5 महिन्यातच 1-2 किलो वजन कमी झालं, त्यानंतर वजन स्थिर झालं.
स्थिर झाला. तुमचं पूर्वीचं वजन आणि या वजनामध्ये कमी झालेल्याचं किती किती किलो सर्वसाधारण तुम्हाला फरक पडला?
69 वरून 67 किलो झालं.
67 झालं. मग हे वजन कमी झाल्यानंतर तुम्हाला अर्थात आपण काय कार्बोहायड्रेटसाठी साखर घेतो, पण ही साखर आपण पूर्ण 3 महिने वर्ज्य केली, मग ह्याच्यात तुम्हाला थकल्यासारखं असं जाणवतंय का?
नाही.
आतला फिटनेस कसा जाणवतोय?
फिटनेस तर पहिल्यापेक्षा वाढ झाली त्याच्यामध्ये. ऊर्जा, एकंदरीत ऊर्जा आणि चापल्य ह्याच्यात वाढ झाली.
वाढ झाली. म्हणजे जनरली काय म्हणतात की कार्बोहायड्रेट कमी करा, म्हणजे ते आपल्याला ताकद कशी यायची, तर असं काही झालेलं नाहीये.
आपल्याला भाकरीतून पण कार्बोहायड्रेट्स मिळतात आणि साखरेचं आपण म्हणालो तर फळं जे आपण खातो त्यातून पण साखर मिळते.
याच्यामध्ये जनरली असं बोलण्यात आलं की गहू दमदार आहे, तो खाल्ला पाहिजे. तर गव्हाचा वापर पूर्ण अगदी 20 ते 30% तुम्ही केला, मग स्ट्रेंथ तुम्हाला आत्ता वाटते का तशी स्ट्रेंथ, म्हणजे कशी स्ट्रेंथ वाटते तुमची?
स्ट्रेंथ पहिल्यापेक्षा वाढच वाटते.
वाढच वाटते.
आणि सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की ह्याच्याबरोबर जसं की आपण सिबोसिफोचं लेक्चर मागे झालं, त्याच्यामध्ये तंतुमय पदार्थ फायबरचं जे आहे, तर सलाड जे आहे ते प्रत्येक जेवणाआधी थोडंसं सलाड, जसं की काकडी, टोमॅटो, बीट ह्याचाही वापर केला तर एकंदरीतच पचन जे आहे, म्हणजे ह्या 3 महिन्यात कधीही पित्त झालं नाही, डोकं दुखलं नाही, किंवा अशा काही वेळा झाले की रात्र रात्र जागावं लागलं प्रवासामध्ये, तर त्यानंतर पण दुसऱ्या दिवशी पण थकवा जाणवला की आपण 24/7 म्हणतो तसं.
जाणवलं नाही, बरोबर. आपल्या वर्गामध्ये सिबो आणि सिपो याचं लेक्चर दिलं, गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया असं आपण लेक्चर ऐकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये गुड बॅक्टेरियाच्या दृष्टिकोनातून आपण जास्तीत जास्त कोणत्या पदार्थाचा वापर केला, म्हणजे त्याच्यासाठी फायबर आहे, तर फायबर तुमच्या जेवणामध्ये किती आलं गेलं, म्हणजे कुठल्या कुठल्या जनरल एक दिवसाचं शेड्यूल सांगा की आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्या गोष्टीवर भर देऊन आपण हे फायबर वाढवलं.
सकाळी नेहमीच माझं शेड्यूल आहे की पाणी, साधं पाणी पिऊनच मी क्लासला येतो. त्यानंतर वर्कआउट झाल्यानंतर मग रात्री भिजवलेले मनुके, 20 मनुके किंवा कधी अक्रोड किंवा पिस्ते, ह्या 2-3चा बदलून बदलून वापर, कधी लिंबू पाणी त्याच्यानंतर, आणि फळं.
गुड,
म्हणजे सुरुवातीला जे आपण ब्रेकफास्ट म्हणतो ते पेयपान आणि ब्रेकफास्ट एकत्रच, कारण जास्त वेळा खाण्याच्या दिवसात 3च ठेवलेले आहेत. सकाळचं पेयपान आणि फळं एकत्रच.
एकत्र.
त्यानंतर सर्वसाधारण 12च्या दरम्यान भूक तीव्र असते, 11:30-12च्या दरम्यान.
12:30 हा.
तर मग त्याच्यामध्ये पहिल्यांदा 150-200 ग्रॅम सलाड कमीत कमी, आणि त्यानंतर नेहमीचं जेवण, जसं की एक पातळ भाजी, सुकी भाजी, भाकरी, कोशिंबीर.
सॅलड,
फक्त गोड पदार्थ नाही, स्वीट कुठलाही नाही, दुधाचा पदार्थ कुठलाही नाही.
आणि त्यानंतर मग संध्याकाळी 7:30 पर्यंत शक्यतो प्रयत्न असतो की संध्याकाळचं पण जेवण 7:30 पर्यंत संपवायचं. तिथं भूक लागलेलीच असते ऑलरेडी 6, 6:30लाच.
लागले.
ह्याच्यामध्ये एक असंच जाणवलं की या डाएट सुरू केल्यानंतर भुकेमध्ये वाढ झाली आणि पचन ठीक होत, की जी पचनाची क्रिया नॉर्मली 40 नंतर पचनाचा जो वेग आहे तो मंदावतो आणि तो वाढत नाही.
वाढ झाली. हा, पचन ठीक झालं.
मग पचन वाढवायचं कसं, तर सरांनी जसं सांगितलं तसं सिबोसिफो. आणि एकदा त्या गोष्टीकडे आपण झुकलो की ते आपोआप आपल्याला कळत. आणि ते गोष्ट समोर जरी आली, मिठाई समोर आली तरी असं वाटतं आता मनातून इच्छा होत नाही. म्हणजे असं नाही की आता घ्यायचंच नाही म्हणून मन मारून काही कुठल्या गोष्टी होत, ते आतूनच एक फिलिंग येते की हे नको, हे आपल्यासाठी योग्य नाही.
आता याच्यामध्ये सकाळी तुमचा टायमिंग सांगा, किती वाजता तुम्ही पहिलं पेयपान घेतलं? टायमिंग पहिलं साधारण?
सकाळी क्लासचे येण्याआधी 5:45, 6च्या दरम्यान.
बर. त्यानंतर दुसरा जो इनपुट गेला तो फलं वगैरे किती वाजता घेतले?
8 वाजता.
8 वाजता घेतले. म्हणजे पहिला इनपुट तुम्ही पेयपान घेतलं, दुसरा फलाहार 8:30च्या दरम्यान घेतला. आता तिसरं जे इनपुट आहे ते किती वाजता घेतलं?
11:30 ते 12च्या दरम्यान.
11:30 12 मुख्य जेवण.
मुख्य जेवण.
याच्यामध्ये तुम्हाला भूक लागलेली असं जाणवलं का मधल्या फास्टिंगमध्ये? वाटत होतं का की जे काहीतरी खावं किंवा काय असं?
जेवण झाल्यानंतर परत भूक नाही लागत मग संध्याकाळीच.
नाही, सकाळी 8:30 ते 11 याच्या दरम्यान तुम्हाला भूक लागल्यासारखं वाटत होतं का?
नाही.
नाही. आता 11:30 12ला तुम्ही जेवला, त्यानंतर डायरेक्ट रात्री किती वाजता?
7:30, 8 पर्यंत.
7:30. 11:30 12 ते 8:30 याच्यामधला जो फास्टिंगचा टायमिंग आहे याच्यामध्ये तुम्हाला असं वाटत होतं का की भूक लागली काहीतरी खावं?
नाही.
नाही. म्हणजे हे संध्याकाळी 7:30ला तुम्ही जेवत होता, 7:30 8:30ला, तर यावेळी तुमची भूक ही कशी होती?
तीव्र तीव्र.
तीव्र होती. म्हणजे तीव्र भूक लागणे हे काय आहे? आरोग्याचं लक्षण आहे. आता जनरली आपण जेवताना किंवा इनपुट शरीरामध्ये देताना काय होतं की सकाळी 6:30 वाजले चहा घ्या, 8:30 9 वाजले नाश्ता घ्या, 11-12 वाजता जेवण घ्या, 3-4 वाजता चहा घ्या, 5-6 वाजता कुठेतरी बाहेर खाणं, फास्ट फूड खाणं, 8:30ला म्हणजे आपण जेवण जे करतो ते कशा घड्याळाच्या टायमिंगनुसार करतो. आता तुम्ही जे जेवण केलंय ते कसं केलेलं आहे?
भुकेच्या तीव्रतेनुसार.
हा, म्हणजे तुमची इंटरनल जे घड्याळ सांगतंय की आतमधून मला आता भूक जेवायचं आहे, यानुसार तुमचं जेवण झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता ऊर्जा वाढलेली आहे, आणखीन स्टॅमिना वाढलेला आहे, वजन कमी झालेलं आहे. त्यानंतर अजून काय सांगू शकता?
ऊर्जा एकंदरीतच जे आपण कुठलंही एक्सरसाइज करायचं म्हटलं तरी ऊर्जा कमी अशी जाणवते किंवा ॲथलीट्सना ऊर्जेची गरज असते. तर आता आम्ही सायकलिंग, बाकीच्या पण ॲक्टिव्हिटीमध्ये जसं की सायकलिंग आहे किंवा रनिंग आहे, हे मागच्या वर्षी करत होतो, पण त्यापेक्षा आत्ता जो कम्फर्ट झोन आहे तो जास्त जाणवला.
आता क्लासमध्ये आपल्या योगविद्या योगासन वर्गामध्ये जे लेक्चर आपण वेगवेगळे देतो त्या संदर्भात तुम्हाला काय काय माहिती उपलब्ध होती? म्हणजे आपण थोडंसं क्लासचं ॲडव्हर्टाईजच्या दृष्टिकोनातून किंवा इतर क्लास आणि या क्लासमधला तुम्हाला कोणता बारकाईने फरक जाणवला की आपल्याला इथे काय काय मिळतंय हे लोकांना समजू द्या.
नॉर्मली आपण कुठेही म्हणजे एक योगा क्लास म्हटलं तर सूर्यनमस्कार, प्राणायाम आणि योगासनं, काही ॲडव्हान्स आसनं, ह्याच्यापर्यंत ते क्लास मर्यादित असतात. त्याच्यामध्ये कुठेही जसं की सरांनी मध्यंतरी लेक्चर दिलं सिबो सिफो, त्यानंतर आहाराविषयी कुठेही अंतर्भाव नसतो. त्याच्यासाठी वेगळा आपल्याला न्यूट्रिशनिस्टकडून डाएट प्लॅन घ्यावे लागतात. तर सर आपल्याला या क्लासमध्येच संपूर्ण आहाराविषयी सल्ला देतात. त्यानंतर जसं मध्ये आपण ह्याचं जे टेक्निक होतं Ho'oponopono, EFT आणि पास्ट लाईफ, तर हे सगळ्या गोष्टी क्लासमध्ये अंतर्भाव झालेला आहे.
Ho'oponopono
मग ह्याच्यामध्ये महत्वाचा फरक इतर क्लासमध्ये आणि आपल्या क्लासमध्ये असा आहे की योगाचा खरा अर्थ आहे मन आणि आत्मा आणि शरीराला जोडायचं काम योगातून होतं. पण बरेचदा असं होतं की फक्त शरीरावरच काम केलं जातं, मनावरती तर मनाची लवचिकता मला स्वतःची पण वाढलेली जाणवते. कुठल्याही गोष्टीविषयी लवचिकता, मन जे लवचिक असणं आपण म्हणतो, ऍक्सेप्टन्सची लेवल वाढते. दुसरी गोष्ट आपण जसं की क्षमादान होपनोपनच आहे, तर त्याच्यामध्ये आपला ऑरा क्लीन होतो. आपल्याला तर कुणाबद्दल, जगात कुणाबद्दलच राग नाही, एखाद्याबद्दल प्रेम नसू देत, पण राग नसल्यामुळं आपण आतून क्लीन होतो, शांत होतो. आणि हे दुसऱ्या कुठल्या एक्सरसाइजमध्ये होत नाही. जिमला गेलं, अदर क्लासेसनं जरी गेलं तरी मनाचा जे काही मनाचा व्यायाम आहे तो अंतर्भाव केलेला आहे महत्वाचा. मग त्याच्यामध्ये अजून ब्रिदिंगचे टेक्निक्स असतील, सोहम म्हणून आता मॅडमनी मेडिटेशन घेतलं, सर वेगवेगळ्या प्रकारची मेडिटेशन मध्ये जाऊन आपल्याला सूचना देतात, म्हणजे आपल्या अंतर्मनावरती पण काम होतं. त्यानंतर मध्यंतरी संमोहनाचं लेक्चर छान झालं. तर सतत नवीन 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 जे काही अंतर्भाव करता येईल क्लासमध्ये, त्याचा सरांचा आणि मॅडमचा प्रयत्न असतो की फक्त शारीरिक व्यायाम किंवा आसनं शिकवण्यापर्यंत क्लास हा मर्यादित नाहीये. हा क्लास त्याच्या पलीकडे जाऊन मानसिक आरोग्य आणि ओव्हरऑलच डेव्हलपमेंट व्यक्तीची, की व्यक्तिमत्व फक्त शरीराकडं पाहून नसतं, होत घडत नाही, त्याचे विचार, आचार, खानपान, राहणीमान, तर चतुर्सूत्रीवरती सर आणि मॅडमचं काम सुरू असतं.
क्लासमध्ये आहार, आचार, विचार, आहार आणि विहार ह्या चारही गोष्टीवर आपण लक्ष देऊन आपण हा क्लास चालवतो आहे. गेले 20 वर्ष झालं आपला हा योग विद्या योगासन वर्गाचा क्लास चालू आहे. या वर्गाच्या आतापर्यंत जवळजवळ 5 ते 6 स्वतःच्या बॅचेस आहेत आणि इतर आमच्याकडून जे शिकून गेले त्यांच्याही जवळजवळ एक 20 ते 25 बॅचेस निर्माण झालेले आहेत. वेगवेगळ्या वाई, कराड, त्यानंतर पुणे, अशा विविध ठिकाणी काही जे आमच्याकडून शिकून गेले त्यांच्या ब्रँचेस चालू आहेत. तर हा योग प्रचार आणि प्रसार आपला योगविद्या योगासनच्या मार्गातून सुद्धा चालू आहे. आता नुकतीच एक निर्मला देवीमध्ये नवीन बॅच चालू झालेली आहे महिलांसाठी, संध्याकाळी 6:15 ते 7. खास बॅच कशासाठी आहे की नोकरदार जे महिला वर्ग आहे यांना 5:30-6 नंतर सुटल्यानंतर तो क्लास जॉईन करता यावा यासाठी 6:15 ते 7:15 ही बॅच चालू केली आहे.
बरेचदा 1 जानेवारीला लोक संकल्प करतात, क्लासला येतात, एक महिना अटेंड करतात, मग दुसऱ्या महिन्यापासून परत त्याच्यात वेळ नाही, काम आहे, मग वर्किंग लोड आहे, घरचा स्ट्रेस आहे, बाहेरची कामं आहेत, मुलांच्या प्रायोरिटीज आहेत. ह्याच्यात स्वतःचं शरीर आणि मन ह्याच्याकडे प्रायोरिटी ही खरं महत्वाचं आहे. अध्यात्मात पण असं म्हटलंय की तुम्ही तिथं स्वार्थी व्हा. आता हे स्वार्थी म्हटलं की लोकांना प्रश्न पडतो की का?
का सर?
तर आपली मुलं, आपले आई वडील, आपली फॅमिली आणि स्वतःसाठी जर आपल्याला चांगलं काही काम करायचं असेल तर प्राथमिकता आपल्या शरीराला दिली पाहिजे, मनाच्या आरोग्याला दिली पाहिजे, तर आपण इतरांसाठी करू शकतो. त्यामुळे महत्वाचं स्वतः. बरं, 24 तासामध्ये 8 तास झोप, उरतात 16 तास. 16 तासामध्ये 12 तासाचं वर्किंगच्या पुढे तर काही वर्किंगची गरज मला नाही वाटत कुणाला पडत असेल, तरी 4 तास उरतात. फॅमिलीसाठी 2 तास आणि स्वतःसाठी 2 तास जर दिले तर फार सुंदर आरोग्य आणि एकंदरीत जीवन जगणं म्हणजे दिवस ढकलणं असं नाही, प्रत्येक क्षण जगणं. कारण आता आपण बोलतोय ह्याच्यात मागचा क्षण तरी आपण परत आणू शकत नाही. कितीही पैसे दिले, करोडो रुपये दिले तरी मागचा क्षण आणता येत नाही. आणि हेल्दी आयुष्य जे आहे की आपण लोकांचा भ्रम आहे की पैसे दिले की आरोग्य मिळत नाही. खूप करोडपती लोक आहे आणि उशाला पैसे ठेवलेत आणि आरोग्य नाही तर त्याचं आयुष्य तो जगू नाही शकणार. तर सगळ्यात महत्वाचं आरोग्य, हा सगळ्यात मोठं धन जे आपण म्हणतो तर ते आरोग्य आहे आणि आरोग्यासाठी योगाशिवाय पर्याय नाही.
आता आपण जे म्हणलं की 2 तास स्वतःसाठी काढावेत असं आपण म्हणला तर याच्यामध्ये 1 तास तो आपण योगाला दिला आणि 1 तास जेवायला दिलेला आहे.
योगाचं
आता 1 तास जेवायला म्हणजे काय तासभर जेवत बसायचं नाहीये की त्याच्यामध्ये आपण पहिले 5 मिनिटं दिलेले ते पेयपानासाठी, त्यानंतर दुसरे दिलेले आहे ते 25 मिनिटं जेवणासाठी आणि पुन्हा फलाहार 5 मिनिटासाठी आणि रात्रीचं जेवण 25 मिनिटं, असं टोटल मिळून आपल्याला 1 तास जेवणासाठी आणि 1 तास आहारासाठी आणि 1 तास आपण व्यायामासाठी दिलेला आहे.
व्यायामाचं
तर हल्ली आपण जेवणाचं जर पाहिलं असेल की लोकांना कॉन्स्टिपेशन, त्यानंतर गॅस, ॲसिडिटी, त्यानंतर पित्त आणि अपचन. अपचन म्हणले की बाकीच्या गोष्टी आपण व्याधीकडे जातो. तर त्याच्यासाठी आपण काय सांगितलेलं आहे की तुम्ही जेवण करताना फक्त जेवाच, जेवण करताना फक्त जेवाच, की त्यावेळी तुमच्या समोर टीव्ही नको, वर्तमानपत्र नको, मोबाईल नको, चर्चासत्र नको, मेसेजेस नको. तर अशा पद्धतीने आता तर आपण सांगितलं की शांतपणे मांडी घालून जेवायला बसा, शांत चित्ताने ते जेवणाकडे पहा, नमस्कार करा आणि अतिशय शांत चित्ताने 25 मिनिटं जेवा.
बरोबर.
तर अशा पद्धतीने तुम्ही जेवणाचा प्रयत्न केलाय का? का त्याच वेळी तुमच्याकडे टीव्ही, मोबाईल असं काही, कशा पद्धतीने तुम्ही जेवण स्वीकारलं?
नाही, नेहमी जसं सूचना सांगितलं त्याप्रमाणेच कधीही टीव्ही समोर जेवण नाही करत, मोबाईल सायलेंट असतो. त्यानंतर वर्तमानपत्र वाचत किंवा इतर काही विषय जे आहेत अनावश्यक किंवा राजकीय, की ज्यातून आपल्याला संताप होईल अशा कुठल्याही विषयावरती चर्चा न करता शांतपणे जेवण, फक्त त्या जेवणावरतीच लक्ष, जे काय जेवतोय आपण त्याच्यावरती 100% लक्ष देऊन जेवण करतो आणि प्रत्येक घास बारीक चावून खाणं असेल.
डोक्यावर, त्याच्यावर लक्ष देणं. हा, हे महत्वाचं.
आता क्लासमध्ये सरांनी हेही आपल्याला सांगितले की पाणी कसं प्यायचं. आता त्याच्यामध्ये महत्वाचं काय आहे की पाणी हळूहळू पिल्यामुळं जी लाळ आहे ती लाळच खरं अन्न पचवते. आपण आज जाहिराती वाचतो अल्कलाईन वॉटर, अल्कलाईन वॉटर, तर लाळ जेव्हा पाण्यात मिसळते तेव्हा ते पाणी अल्कलाईन होतं. हे बऱ्याच जणांना माहिती नाही. ते सरांनी सगळ्या ह्या गोष्टींचा छोट्या छोट्या अंतर्भाव केलेला आहे त्यांच्या लेक्चरमध्ये. तर ज्यावेळी आपण एक गुळणी पाण्याची तोंडात 2-3 वेळा पाणी ते ठेवतो आणि आत घेतो तर ते पाणी अल्कलाईन होतं. तर अल्कलाईन वॉटर हल्ली आता अल्कलाईन वॉटर विकत घेऊन पिण्याचा ट्रेंड आहे, पण आपल्या निसर्गाने ते दिलेले तोंडातच दिले. आणि कॅन्सरवरती सगळ्यात महत्वाचं परिणामकारक अल्कलाईन वॉटर. आणि रात्री उशिराचं जेवण आहे त्यामुळं आपली हेल्थ खराब होते. की सूर्यास्त झाल्यानंतर एका तासातच जेवण व्हायला पाहिजे. समजा 6ला सूर्यास्त, 6:30ला झाला तर 7:30 पर्यंत. सकाळचा सूर्योदय झाल्यानंतर 1.5 तासाच्या आत 8:30 पर्यंत काहीच खायचं नाहीये, कारण आपला अग्नी प्रदीप्त झालेला नसतो. जेव्हा सूर्योदय होतो 6ला, 6:15ला, 6:30ला, त्यानंतर 1.5 तास ते 2 तासात अग्नी प्रदीप्त होतो. मग तिथं आपण जे काही खाऊ, ब्रेकफास्ट असेल किंवा फलाहार असेल, तर त्याचं अग्नी प्रदीप्त झाल्याशिवाय एखाद्या दिवशी भूक नाही लागली तर जेवायचंच नाही. आणि एकादशीचं आपण ऐकलंय बऱ्याचदा, तर एकादशी दिवशी भूक मंद असते, आपल्या पूर्वीच्या लोकांनी पण एकादशीचा दिवस का निवडलाय? तर त्याच्या मागं फक्त अध्यात्म नाहीये, त्याच्या मागं शरीरशास्त्र पण आहे की ज्या दिवशी एकादशी असते त्या दिवशी आपली भूक मंदावलेली असते, म्हणून त्या दिवशी उपास करायचा.
हां, नमस्कार.
नमस्कार. माझं नाव, मी डॉक्टर चंद्रकांत बापूसाहेब जगदाळे, राहणार फलटण. मी वेटरनरी ग्रॅज्युएट आहे. पशुवैद्यकीय सेवा हा माझा व्यवसाय आहे आणि सध्या मी कुक्कुटपालन या क्षेत्रामध्ये काम करतो. तर मी गेली 5 वर्ष सरांकडं क्लासला आहे, योग विद्यासन वर्गामध्ये नियमितपणे येतो आणि सर्वांनी क्लासचा मी सगळ्यांना असं आव्हान करतो की सर्वांनी स्वतःसाठी वेळ काढावा आणि योगा आणि इतर जे काही लेक्चर्स आहेत सर आणि मॅडम घेतात त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्या.
ठीक आहे. नमस्कार, धन्यवाद डॉक्टर साहेब. आपण या पॉडकास्टमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्ही प्रत्यक्ष ते पॅकेज राबवून स्वतःवर प्रयोग केलेला आणि त्याचा रिझल्ट हा आपल्याला आता समोर आलेला आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी जे पॅकेज दिलेलं आहे 90 दिवसाचं, की ह्या 5 गोष्टी वर्ज करून टाइम टू टाइम जेवण करून आपलं आरोग्य सुधारावं, या संदर्भात आपण हे पॉडकास्ट केलेलं आहे. त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
हरिओम.
हरिओम.
नमस्कार.